खुशखबर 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 लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे खुशखबर. तर लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये कधी मिळणार ते आज मी तुम्हाला आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि ज्या महिलांना आतापर्यंत पैसे नाही भेटले त्यांनीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पुन्हा नवीन फॉर्म भरण्यास चालू केलेला आहे अशी मलाही माहिती भेटलेली आहे, ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या अंतमध्ये सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ एंडपर्यंत बघा, स्किप करू नका. अगर अशी महिला असेल ज्यांचे फॉर्म भरायचे बाकी आहेत त्यांनी हा व्हिडिओ जरूर बघायचा आहे. तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार व फडणवीस सरकारने ह्या इलेक्शनच्या अगोदर सांगितलं होतं की अगर फडणवीस सरकार येत असेल तर आम्ही तुम्हाला एकवीसशे रुपये देऊ, तर कधी भेटणार जाणून घेऊया. विधानसभेमध्ये लाडक्या बहीण योजनामध्ये महायुती सरकारने लाडक्या बहिणींना दर महिने एकवीसशे रुपये दिले जाणार असली घोषणा केलेली होती. या घोषणेच्या कधी असा प्रश्न महिलांना पडला आहे का, किंवा हे पैसे कधी भेटणार? किती महिला अशा आहेत जे असं समजतात की आपल्याला कंटिन्यू पंधराशे रुपयेच भेटणार आहे? तर जाणून घेऊया. विधानसभे निवडणूकमध्ये महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भात नवीन माहिती जाहीर केलेली केली. आता महिलांना दर दर महिन्याला एकवीसशे रुपये दिले जातील अशी घोषणा शासनाकडून करण्यात आली. निवडणूक होई होऊन सरकार स्थापना झाली तरी अजूनपर्यंत रक्कममध्ये वाढ झालेली नाही. तर आपल्याला कधी पैसे भेटणार एकवीसशे रुपये तेही आपण आपले जे मुख्यमंत्री आहे राधाकृष्ण विखे पाटील यांनी महत्त्वाचे विधा विधान केलेले आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की जे लाडकी बहीण आहे त्यांना विधानसभे निवडणूकनंतर जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भ संदर्भात नवी माहिती जाहीर केली होती त्या दरम्यान एकवीसशे रुपये दिले जातील अशी घोषणासुद्धा केलेली होती. आणि त्यानंतर सत्ता स्थापना झाली पण अजूनपर्यंत आपली जी रक्कम आहे त्यामध्ये वाढ झालेली नाही. तर आपली वाढ होणार आहे, जे अमाऊंट आहे एकवीसशे रुपये तर त्यामध्ये वाढ होणार आहे. एक मार्च महिन्यापासून जे काही तुम्हाला हप्ता येईल तो हप्ता एकवीसशे रुपयाचा असणार आहे. आता जानेवारी फेब्रुवारी हे दोन महिने पंधराशे पंधराशे रुपयेच भेटणार आहे, हेही तुम्ही ऐकून घ्या. आणि दुसरी गोष्ट ही की हे जे एकवीसशे रुपये तुम्हाला भेटणार आहे हे पाच वर्षेपर्यंत कंटिन्यू तुम्हाला एकवीसशे रुपये भेटणार आहे. त्यानंतर कार्यक्रमामध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांनी संवाद साधला. त्यावेळी लाडकी बहीण योजना मोठे व्यक्त केले. त्यामध्ये मार्च महिन्यानंतर लाडक्या बहिणीला पंधराशे रुपयेवरून एकवीसशे रुपये येणार. अर्थात मार्च महिन्यापासूनच तुम्हाला जे पंधराशे रुपये होते त्यामध्ये सहाशे रुपये ॲड करून एकवीसशे रुपये देण्यात येत येणार आहे. ही माहिती जे मुख्यमंत्री आहे त्यांनी सांगितलेली आहे आणि हेही एक कुठेतरी सभा होती तिथे सांगितलं आहे. म्हणून लाडक्या बहिणींनी टेन्शन घ्यायचं नाही. तुमची जी रक्कम आहे ती मार्चनंतर तुम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता चालू होणार आहे. आणि ही होती एक लाडक्या बहिणीसाठी खुशखबर. अशा किती महिला असेल ज्यांनी आता मागे एक मोहीम त्यांनी राबवली होती की अंगणवाडी सेविकाकडेच फॉर्म भरायचा, फक्त दोन दिवस दिले होते. त्या दरम्यान ज्या महिलांनी फॉर्म भरला आहे आणि अजूनपर्यंत पैसे आले नाही त्यांना नेक्स्ट महिन्यापासून पैसे सगळे एकत्र जमा होणार आहे त्यांच्या खात्यामध्ये. तर त्यांनीही पॅनिक व्हायचं नाही आहे. आणि ज्या महिलांना पहिल्या हप्त्यापासून आतापर्यंत एक पण पैसे आले नाही, फॉर्म भरला आहे, ॲप्रूव्हचा मेसेज आलेला आहे, तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे आले नाही, तशा महिलांनी पर्सनली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ज्या संदर्भात आपण एक पर्सनल व्हिडिओ बनवू आणि त्यांना मी सांगणार आहे की तुमचं कुठं चुकलं, काय चुकलं ते आपण तिकडं त्यांना एक्सप्लेन करूया. तर ही जे हप हा जो हप्ता आहे एकवीसशे रुपयाचा तो मार्च महिन्यापासून चालू होणार आहे. आणि ही होती एक खूप मोठी खुशखबर लाडक्या बहिणींसाठी. ज्या महिलांना वाटत होतं की हे जे पैसे आहेत फक्त पंधराशे चालू होतील किंवा मुख्यमंत्री अमुक काही काही महिलांना सिलेक्ट करतील त्यांना पैसे देणार आहे, नाही. हे जे स्कीम आहे ते जेवढे आत्तापर्यंत महिला ॲड होते त्या सगळ्यांनाच हे पैसे भेटणार आहे. आणि ज्या पात्र नाही तशा महिलांना भेटणार नाही आहे, हेही लक्षात ठेवा. तर ही होती एक खुशखबर, खूप मोठी अपडेट लाडक्या बहिणीसाठी. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. नक्की आम्ही तुम्हाला जेवढी जास्त कमेंट असेल तेवढी सिलेक्ट करून आपण एक त्यावर एक व्हिडिओ बनवूया आणि तुमची हेल्प करूया. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती. तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.